नमस्कार मित्रांनो, राज्यात मनरेगा म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना होय. ही योजना केंद्र सरकारची असून या योजनेअंतर्गत काम मागणाऱ्या लाभार्थ्यांना अकुशल रोजगार पुरवला जातो. त्यामुळे लाभार्थ्याला शंभर दिवसांचा रोजगार हमी राज्य सरकार देते व याचा मोबदला म्हणून लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम अदा केली जाते. म्हणजेच तुम्हाला दरमहा रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होते, परंतु त्यासाठी तुम्हाला जॉब कार्ड काढावे लागते. ते कसे काढायचे पुढे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करावे लागेल व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर चला आपण आपल्या विषयाकडे वळूया. सर्वात प्रथम जॉब कार्ड काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती ते पाहूया. आवश्यक कागदपत्रे: एक, गावातील रहिवासी पुरावा, यामध्ये तुम्ही रेशन कार्ड किंवा आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र देऊ शकता. दोन, बँकचे पासबुक. आता बँकेच्या पासबुकाचे पहिल्या पानाची झेरॉक्स या ठिकाणी लागणार आहे. आणि तीन, कुटुंबाचे एकत्रित चार बाय सहा आकाराचे तीन फोटो. ही कागदपत्रे तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही विहित नमुन्यात अर्ज करायचा आहे. हा अर्ज सादर केल्यानंतर त्या अर्जाची छाननी होईल आणि मग तुम्हाला अर्ज कोठे करायचा यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. पण त्यापूर्वी जॉब कार्ड काढण्याची पात्रता नेमकी काय आहे ते पाहूया. जॉब कार्ड काढण्याची पात्रता: एक, ग्रामीण भागातील उमेदवार रहिवासी असला पाहिजे. दोन, लाभार्थ्याचे वय, जो कोणी अर्ज करणार आहे त्याचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त किंवा पुढे असले पाहिजे. आणि तीन, अंगमेहनतीचे काम त्या उमेदवाराला किंवा अर्जदाराला जमले किंवा अंगमेहनतीचे काम करण्याची तयारी असली पाहिजे. ही जर पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. परंतु अर्ज करण्यापूर्वी काम मागण्याची पद्धत कशी आहे हे आता आपण पाहूया. काम मागण्याची पद्धत: सर्वात प्रथम तुम्हाला काम मागण्यासाठी अर्ज नमुना क्रमांक चार भरून देणे आवश्यक आहे. हा अर्ज तुम्हाला आमच्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. हा अर्ज नमुना क्रमांक चार बरोबर जॉब कार्ड झेरॉक्स एवढी माहिती तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही सादर केल्यावर पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला काम दिले जाते. जर समजा पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला काम दिले नाही तर बेरोजगार भत्ता देण्यात येतो. आता तुम्हाला येथेपर्यंत सविस्तर माहिती समजली असेल. सगळ्यात शेवटी ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ती म्हणजे या योजनेसाठी अर्ज कसा करायचा.
हा अर्ज हवा असेल, समोर दिसत असलेला जो काही तुम्हाला अर्ज आहे तो अर्ज जर हवा असेल तर आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. अशा प्रकारचे नवीन अपडेट्स असेल, योजनेचे अर्ज असतील, आम्ही नेहमी टेलिग्राम चॅनलवर सोडत असतो, त्यामुळे लवकरात लवकर अगदी मोफत जॉईन व्हा. आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. या फॉर्मचा इंटरफेस अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. मित्रांनो, अशा पद्धतीनं महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचा म्हणजे जॉब कार्डसाठी आपल्याला अशा प्रकारचा हा नमुना अर्ज असणार आहे. जॉब कार्ड तुम्हाला काढायचा असेल तर हा अर्ज तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये भरून आणि सोबत जी कागदपत्रे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले ती कागदपत्रे यासोबत जोडून तुम्हाला हा अर्ज तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला द्यायचा आहे. आता महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र कुटुंब नोंदणीसाठी करावयाचा अर्ज आणि पोच पावती आहे. इथं तुमचं गावाचं नाव तुम्हाला वरती टाकायचं आहे, त्यानंतर ग्रामपंचायतीचं नाव, तालुका, जिल्हा, त्यानंतर दिनांक, ज्या दिवशी तुम्ही अर्ज देणार तो दिनांक तुम्ही इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं कुटुंब प्रमुखाचे नाव, कुटुंब प्रमुख जे असतील त्यांचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. अर्जदाराचे नाव तुम्हाला खालच्या लाईनमध्ये टाकायचं आहे. तीन, अर्जदाराचा पत्ता, तर पत्ता लिहित असताना त्याचा घर क्रमांक असेल, घराला काही नाव दिलं असेल, रोड, गल्ली जे काही असेल ते सविस्तर या ठिकाणी पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर तुम्हाला इथं खाली टाकायचा आहे. त्यानंतर इथून तुमचा जो काही जात संवर्ग असेल किंवा जात प्रवर्ग असेल त्याच्यावर तुम्हाला टिकमार्क करायचे आहे. अल्पसंख्याक असेल तर होय किंवा नाही, अल्पभूधारक असेल, जे काही शेतकरी असेल तुम्ही ते शेतकरी, भूसुधार अल्पधारी होय किंवा नाही तुम्हाला टिकमार्क करायचं आहे. इंदिरा आवास योजना लाभार्थी असेल तर होय, नसेल तर नाही. आम आदमी विमा योजनेचा लाभ घेत असेल तर होय म्हणायचं, अन्यथा नाही म्हणायचं आहे. ही सर्व सविस्तर माहिती भरायची आहे. आणि मग मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कागदपत्रामध्ये की कुटुंबाचा, संपूर्ण कुटुंबाचा फोटो हा चार बाय सहाच्या आकारात तुम्हाला तीन फोटो कलर लागणार आहेत. आता एक फोटो तुम्हाला या ठिकाणी चिटकवायचा आहे, या चौकोनामध्ये तुम्हाला चिटकवायचा आहे. आता हे चिटकून झाल्यानंतर किंवा चिटकवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा अर्ज आणि सांगितलेली जी काही कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे तुम्हाला तुमच्या ग्रामसेवकाकडे अर्ज सादर करायचा आहे. आता ग्रामसेवक अनुपस्थित असल्यास, म्हणजे जर समजा ग्रामसेवक नसेल किंवा ग्रामसेवकाकडे ग्रामपंचायतीमध्ये अर्ज देणे शक्य नसल्यास तुम्ही हा अर्ज तुमच्या गटविकास अधिकाऱ्याकडे देऊ शकता. म्हणजे पंचायत समिती जिथं असेल त्या पंचायत समिती ठिकाणी तुम्ही हा अर्ज देऊ शकता. छापील अर्ज उपलब्ध नसल्यास कोऱ्या कागदावर तुम्ही नमुना नंबर एक मधील माहिती दिली आहे ती सर्व लिहून तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे छापील अर्जाचीच गरज लागणार असं काही नाही. ही सर्व माहिती व्यवस्थित तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल.
मित्रांनो, शेवटी जाता जाता आता मजुरी अदा करण्याची पद्धत कशी असणार आहे, मजुरी रक्कम प्रतिदिन एका व्यक्तीला किती मिळते, रोजगाराला कोणकोणती कामे करावी लागतात, ही सर्व माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणत असतो. त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर चला अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.